नमस्कार. आज आपण निसर्गाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या आणि मूलभूत घटकाविषयी बोलणार आहोत, परिसंस्था. सजीव आणि निर्जीव घटक एकमेकांशी कसे जोडलेले आहेत आणि त्यांच्या या नात्यातूनच जीवन कसं शक्य होतं, हे आपण आजच्या या भागात समजून घेणार आहोत.
चला तर मग सुरुवातच एका प्रश्नाने करूया. विचार करा बरं, निसर्गामधली सगळ्यात पायाभूत गोष्ट कोणती असेल? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला थेट परिसंस्थेच्या संकल्पनेकडे घेऊन जातं.
तर परिसंस्था म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी व्यवस्था आहे जिथे सजीव आणि त्यांच्या आजूबाजूचं निर्जीव वातावरण यांच्यात एक गुंतागुंतीचं नातं असतं. आणि गंमत म्हणजे ही प्रणाली सतत कार्यरत असते, स्वतःच स्वतःचा तोल सांभाळते आणि स्वतःवर नियंत्रणही ठेवते. आता ही संकल्पना अजून सोपी करून समजून घेऊया. उदाहरणांवरून लगेच लक्षात येईल. पाण्यात बघितलं तर तळी, नद्या, समुद्र ह्या सगळ्या जलीय परिसंस्था आहेत आणि जमिनीवर जंगलं, गवताळ प्रदेश किंवा वाळवंट ह्या भूपृष्ठीय परिसंस्था आहेत. इतकंच काय, आपलं शेत किंवा बागसुद्धा एक मानवनिर्मित परिसंस्थाच आहे.
चला तर आता आपण परिसंस्थेच्या रचनेच्या मुळाशी जाऊया. पाहूया की ती नेमकी कोणत्या घटकांपासून बनलेली असते.
परिसंस्थेचे मुख्यत्वे दोन भाग आहेत. एक म्हणजे अजैविक घटक, म्हणजे त्यातील सगळ्या निर्जीव गोष्टी, आणि दुसरा म्हणजे जैविक घटक, म्हणजेच त्यातील सर्व सजीव. या दोघांच्या झुसामनशपिलमुळेच, म्हणजे त्यांच्या समन्वयातूनच एक पूर्ण परिसंस्था तयार होते.
मग या अजैविक घटकांमध्ये नेमकं काय काय येतं? तर बघा, तापमान, प्रकाश, हवेचा दाब यांसारखे भौतिक घटक, पाणी, ऑक्सिजन, खनिजांसारखे असेंद्रिय पदार्थ आणि प्रथिनं, कर्बोदकांसारखे सेंद्रिय पदार्थ. हे सगळे निर्जीव घटकच सजीवांच्या जीवनाचा पाया रचतात.
आता वळूया जैविक घटकांकडे, म्हणजे सजीवांकडे. यांचं वर्गीकरण कसं होतं माहिती आहे? तर ते त्यांची ऊर्जा म्हणजेच त्यांचं अन्न कसं मिळवतात यावर हे सगळं अवलंबून असतं. चला पाहूया हे वर्गीकरण नेमकं कसं आहे. या यादीत सगळ्यात पहिले येतात उत्पादक. यात येतात सगळ्या हिरव्या वनस्पती, ज्या सूर्यप्रकाशाचा वापर करून स्वतःचं अन्न स्वतःच तयार करतात. कमाल आहे ना? म्हणूनच त्यांना स्वयंपोषी असंही म्हणतात. खरं तर परिसंस्थेतील ऊर्जेचा हाच मुख्य स्रोत आहे.
उत्पादकांनंतर येतात भक्षक, जे अन्नासाठी इतरांवर अवलंबून असतात. यातही तीन स्तर आहेत. पहिले प्राथमिक भक्षक, हे शाकाहारी असतात आणि थेट वनस्पती खातात. दुसरे द्वितीयक भक्षक, हे मांसाहारी असतात आणि शाकाहारी प्राण्यांना खातात. आणि तिसरे तृतीयक भक्षक, जे वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातात, जसे की आपण, म्हणजे माणसं.
आणि तिसरा पण अत्यंत महत्त्वाचा जैविक घटक म्हणजे विघटक. हे जीवाणू आणि बुरशीसारखे सूक्ष्मजीव असतात. यांचं काम काय? तर मृत वनस्पती आणि प्राण्यांचं विघटन करून त्यातील पोषक द्रव्य पुन्हा मातीत किंवा पाण्यात मिसळणं. एका अर्थानं हे परिसंस्थेचे स्वच्छता कर्मचारी किंवा रिसायकलिंग युनिट आहेत.
बरं, आतापर्यंत आपण ज्या संकल्पना पाहिल्या त्या खऱ्या आयुष्यात कशा दिसतात हे समजून घेण्यासाठी चला एका तळ्यात डोकावून पाहूया.
एखाद्या तळ्याचा विचार करा. तेथे कोणते अजैविक घटक असतील? साहजिकच पाणी, ऑक्सिजन, गाळ हे तर असणारच, पण प्रकाशाचे स्तरही खूप महत्त्वाचे असतात. जिथपर्यंत सूर्यप्रकाश पोहोचतो तो प्रकाशी स्तर आणि जिथे पोहोचत नाही तो अप्रकाशी स्तर. आणि तळ्यातील उत्पादक म्हणजे तिथल्या वनस्पती. काही वनस्पती तुम्हाला पाण्याच्या पृष्ठभागावर वाढताना दिसतील, काही कमळासारख्या तरंगताना दिसतील, तर हायड्रिलासारख्या काही वनस्पती पूर्णपणे पाण्याखालीच वाढतात. तळ्यातल्या भक्षकांमध्ये सुद्धा अशीच विविधता आहे. सायक्लॉपसारखे अगदी सूक्ष्म प्राणी असतात, माशांसारखे मुक्तपणे पोहणारे प्राणी असतात आणि तळाशी राहणारे कीटक किंवा कवचधारी प्राणीसुद्धा असतात. आता बघा, हे सगळे घटक एका अन्न साखळीने कसे जोडलेले आहेत. समजा हायड्रिला या वनस्पतीला एका लहान माशाने खाल्लं, त्या लहान माशाला एका मोठ्या माशाने खाल्लं आणि त्या मोठ्या माशाला एका गरुडाने. आणि शेवटी या सर्वांच्या मृत्यूनंतर जीवाणू त्यांचं विघटन करतात. पाहिलं, ऊर्जेचा प्रवाह असाच एका स्तरातून दुसऱ्या स्तरात वाहत राहतो. तळ्याच्या उदाहरणावरून आता आपण पुन्हा एकदा मोठ्या चित्राकडे येऊया. कोणतीही परिसंस्था टिकून राहण्यासाठी कोणती महत्त्वाची कार्य करते ते आता पाहूया.
प्रत्येक परिसंस्थेला चार मुख्य कामं करावी लागतात. पहिलं, ऊर्जा प्रवाह एका सजीवाकडून दुसऱ्याकडे वाहता ठेवणं. दुसरं, कार्बन, नायट्रोजन आणि पाण्यासारख्या पोषक द्रव्यांचं पुनर्चक्रीकरण करणं. तिसरं, सजीवांमधील आंतरसंबंधांचं व्यवस्थापन करणं आणि चौथं, या सगळ्यातून स्थिरता आणि संतुलन राखणं.
आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की या संपूर्ण ऊर्जा प्रवाहाचा मूळ स्रोत सूर्य आहे. सूर्यप्रकाशामुळेच उत्पादक अन्न तयार करू शकतात आणि तिथूनच ही ऊर्जा संपूर्ण अन्न साखळीत पसरते.
तर आता आपण या सगळ्या चर्चेच्या समारोपाकडे आलो आहोत. या सर्व माहितीचा अर्थ काय आणि परिसंस्थेचं संतुलन जीवनासाठी इतकं महत्त्वाचं का आहे हे आता समजून घेऊया.
हे एक वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचा सार आहे असं म्हणायला हरकत नाही. परिसंस्था ही केवळ एक संकल्पना नाही, तर ती निसर्गाचा पाया आहे, एक मूलभूत एकक ज्यावर सगळं काही अवलंबून आहे. म्हणजेच सगळा खेळ आहे तो संतुलनाचा. सजीव आणि निर्जीव घटकांमधलं हे नाजूक संतुलनच पृथ्वीवर जीवन शक्य करतं. यातील कोणताही एक घटक जरी विस्कळीत झाला तरी त्याचा परिणाम संपूर्ण प्रणालीवर होतो. आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण सर्वजण निसर्गाचाच एक भाग आहोत. मग आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी या परिसंस्थांचं संतुलन जतन करणं किती आणि का आवश्यक आहे यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या भागात.